सातारा नगरपालिकेच्या वतीनं आपला जुना हा जो जनावरांचा दवाखान्याचा परिसर आहे, या ठिकाणी अद्ययावत पार्किंग व्यवस्था ही करण्याचं आता शुभारंभ होणार आहे. या कामाचं जी काही सगळी प्रक्रिया जी आहे, मान्यता, मंजुरी, त्याला लागणारा निधी, त्याचबरोबर त्याचं टेंडर वगैरे या सगळ्या गोष्टी नगरपालिकेने केल्या आहेत. त्याचबरोबर जिल्हा परिषदकडनं आम्ही NOC पण घेण्याच्या मार्गावर आहे या बाबतीत, कारण इथं जागा जिल्हा परिषदची आहे आणि याच्यावर रिझर्वेशन आपलं नगरपालिकेचं पार्किंगचं आहे. त्यामुळं त्या पद्धतीनं CO मॅडमशी पण आमची चर्चा झाली, त्यांनी पण याला NOC देण्याची तयारी दाखवली. आपल्याला माहीत आहे की आपल्या जुन्या सातारा शहर म्हणजे जुनं जे आपलं शहर आहे या ठिकाणी पार्किंगचा प्रॉब्लेम फार आपल्या इथं होतो, कारण आपले रस्ते, बाजारपेठ वगैरे सगळं इथं असल्यामुळं आणि सगळा परिसर जरा गजबजलेला असल्यामुळं पार्किंग हा फार मेजर विषय होतो. आता त्याला एक पर्याय म्हणून आपण इथं पार्किंगची ही व्यवस्था आणि त्याचबरोबर हॉकर्ससाठी म्हणजे जे खाऊ गल्ली टाईप जो कन्सेप्ट बाहेरच्या ह्याच्यात आपण बघतो तसं या ठिकाणी एन्क्लोज, म्हणजे त्यांनासुद्धा पावसाळ्यामध्ये, उन्हाळ्यामध्ये किंवा काही कुठंही रस्त्यावर वगैरे बसण्याचा विषय नाही, त्यांनासुद्धा इथं सेफ आणि बंदिस्त पाणी, त्याचे लागणारी स्वच्छतेची आहे, परत जे काही खाद्यपदार्थ आपण टाकून देतो त्याला लागणारा बायोडायजेस्टर वगैरे अशा सगळ्या गोष्टी आपण या प्रकल्पामध्ये धरलेल्या आहेत आणि त्याप्रमाणे आपण हे करतोय. साधारण ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि मग टेरेस असंही या बिल्डिंगची आहे. बऱ्यापैकी या बिल्डिंगचं जे आहे ते आपण राजवाड्याचा जो लुक आहे, जो हेरिटेज लुक आहे तो ध्यानात ठेवूनच आपण या बिल्डिंगचं समोरचं जे काय आहे ते काय म्हणायचं आपलं समोरचं एलिव्हेशन, सॉरी एलिव्हेशन जे आपण म्हणतो ते आपण तसं ठेवलेलं आहे, कारण राजवाडा इथं असल्यामुळं. त्याचबरोबर आज नाही म्हटलं तरी साधारण 150 गाड्या फोर व्हीलर्स या पार्किंगमध्ये आपल्याला बसवता येणार आहे. त्याचबरोबर 75 स्टॉल्स आपण इथं हॉकरसाठी म्हणजे खाऊ गल्ली टाईप जे आपण म्हणतोय त्यांच्यासाठी आपण उपलब्ध करून देणार आहे. टेरेस कॅवर आपण कॅफेची हे केली, त्याला टेन्साईल स्ट्रक्चरवरनं दिलं जाणार आहे, म्हणजे दिसायला पण चांगलं दिसेल आणि तर 25 कॅफेज वर होऊ शकतील अशा पद्धतीनं टेरेसवर हे केलं जाणार आहे. आणि टू व्हीलर पार्किंग जे आहे 100 टू व्हीलर या ठिकाणी 150 गाड्या सोडून 100 टू व्हीलरचं पार्किंग होईल अशा पद्धतीनं हा पार्किंगचा प्रकल्प. आणि रेस्टॉरंट, टेरेस हे असं आपण इथं हे केलेलं आहे. आता याचं काम लवकरच आपण सुरू करतोय. आज महायुतीच्या आपल्या सरकारच्या माध्यमातून हे सगळ्यांनीच हा प्रयत्न करून आज हा प्रकल्प हे केला आहे आणि लवकरच याचं भूमिपूजनसुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं, मी असेल, खासदार साहेब असतील, उदयनराजे, बाकी जे आपले जिल्ह्याचे सर्व मंत्री महोदय असतील, सगळ्यांना घेऊन आम्ही एक चांगला कार्यक्रम, ज्या ठिकाणी झाडं पण जी आपली आहेत ती पण थोडं वाचवण्याच्या सूचना मी केल्या आहेत. पण आपण इथं मागं जे मोठं झाड बघतोय, म्हणजे मला नाही वाटत आपल्या आता पिढीमध्ये एवढं मोठं झाड आपल्याला आता बघायला मिळेल. मग आता ते वाचवायचं कसं हा आमचा प्रयत्न नक्की चालू आहे. त्याला हे पण एकच अडचण आहे की ते झाड पूर्ण वाचवायचं म्हटलं तर पार्किंगची सोय जी आहे ती पार्किंगची क्षमता जी आहे ती कुठंतरी कमी होऊ शकेल. पण तरी जे आपले आर्किटेक्ट आहेत त्यांनी सांगितलं की बा आम्ही तरी थोडं वर्कआउट करतो, रिवर्किंग करतो आणि फार म्हणजे हे झाड वाचेल कसं मोठं. थोडीफार पेरिफेरीला जी झाडं आहेत तिथं काही प्रॉब्लेम नाही, पण काही एखाद दुसरे झाड आपल्याला इथनं शिफ्ट करायला लागलं तर तो पण प्रयत्न आम्ही नगरपालिकेकडनं करतो.
बाबा, याच्यासाठी किती निधी, हा निधी अवेलेबल?
50 कोटीचा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प राज्य सरकार, केंद्र सरकार या दोन्ही याच्या माध्यमातून हा प्रकल्प होऊ घातलेला आहे आणि याला टेंडर वगैरे झाले, याला निधी 100% उपलब्ध आहे, त्याला कुठलीही अडचण येणार नाही.